नमस्कार, आज आपल्या विश्व ज्वेलर्स आणि अर्चना ज्वेलर्स मध्ये आपण फार सुंदर असा एकदम वेगळा असा व्हिडिओ पाठवणार आहे. अगदी छोट्यातली छोटी वस्तू सुद्धा मी अगदी ऑनलाईन तुमच्यासाठी ठेवलेली आहे. आणि नवरात्रा, दसरा आणि दिवाळी निमित्त आपण छान असं अं, सगळं आवरल्यावरती आपल्याला सगळ्यात महत्वाचा आणि छान भरगच्च लुक देणार एकच दागिना आहे, तो म्हणजे नथ. आपली ट्रेडिशनल महाराष्ट्रीयन नथ एक मी वेअर केलेली आहे. बरोबर आपले सतरा मोतीमध्ये लाल किंवा पांढरा खडा आणि हळदी. ही अतिशय प्रामाणिक म्हणजे आपली एकदम प्रामा पारंपरिक दागिन्यांपैकी एक महत्वाचा दागिना म्हणजे आपली नथ. बघा नथीने किती चेहऱ्याला छान गेटअप येतो. ही आपली महाराष्ट्रीयन नथ आहे. याच्यात अगदी साडेसातशे पासून पंचवीसशे पन्नास पर्यंत व्हरायटी आहेत. तर यात आपण आज डिझाईन्स पाहणार आहोत. फक्त मी एकदम व्हिडिओ या डिझाईन्स वरनं स्लोली फिरवेल. तुम्हाला आवडला असेल तर लगेच स्क्रीनशॉट घ्या आणि माझ्या व्हॉट्सअपला ताबडतोब ऑर्डर बुक करा. तर इतक्या सुंदर अगदी साडीच्या किमतीत नथी आपण उपलब्ध ठेवलेल्या आहेत आणि त्या आपण ग्रॅम मधल्या, त्यामुळे ह्या छान कमीत कमी पाच ते दहा वर्ष आरामात टिकतील. कारण आपले बारा सण वर्षातले म्हटलं तरी बारा वेळा आपण वेअर केली तरी पाच ते दहा वर्ष अगदी छान टिकेल. अशा सुंदर व्हरायटी आपण नथीच्या डिझाईन्स पाहणार आहोत. चला तर बघूयात. फर्स्ट हे आता ऑर्डरचे आपण केलेले आहेत, या बघू शकतो. या आहेत पंधराशे पन्नास पर्यंत. मी जवळनं शांत दाखवते बघा. मोर आहे गोल्डन ह्याच्यामध्ये, या पंधराशे पन्नास पर्यंत केलेल्या आहेत. मी आता उचलून दाखवत नाही, कारण मग काय होतं, हल्लं की थोडंसं आपल्याला क्लिअरिटीला प्रॉब्लेम येतोय. म्हणजे तुम्हाला कळायला, मला तर समोर आहेच आहे, पण तुम्हाला कळणं जास्त महत्वाचं आहे. तर अगदी जवळ एक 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 बघा. मी फक्त एक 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 तुम्हाला असं लांबणं दाखवतीये. हे बघा, खूप फार सुंदर आहे, गोल घाट आहे, अशी छान दिसतीये. आपल्या साडीप्रमाणे मॅचिंग कलर नुसार बघा, अशी मरून मध्ये ग्रीन मरून ह्या कशा सगळ्यावर जातात. आणि ह्या क्रिस्टलच्या आहेत प्रॉपर, जवळनं बघा क्रिस्टलच्या नथी आहेत, फार सुंदर आहे. ब्रायडल साठी हव्या असतील तर तशा पण आपल्याकडे नथी ब्रायडलच्या अशा उपलब्ध केलेल्या आहेत. हे बघू शकता. किंवा तुमचं काही छान डिझाईन्स असेल तर ते व्हॉट्सअपला पाठवा. आणि हे बघा, हे गोल्डन आपली पूर्ण भरीव मोत्यांमध्ये असे छान छान आहेत व्हिडिओ. हे बघू शकता, क्रिस्टल अगदी proper green maroon crystal golden मणी, आपले एकदम महाराष्ट्रीय पारंपरिक नथ. या नथीला तर तोड नाही, अगदी प्रामाणिकपणे सांगल, किती केलं तरी जेवढं आपलं ट्रेडिशनल लुक आहे ते केव्हाही आणि कधीही बेस्ट. तर त्या पद्धतीत हे पहा, फार छान छान ज्यांचं अँटिक फिनिश आहे त्यांच्यासाठी बघू शकता तुम्ही. हे पहा जवळ एक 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 बघा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल.
नाजूक बघा, ज्यांना अगदी लहान मुलींना प्रेची नथ हवी आहे पण बाळाचं नाक टोचलेलं नाहीये किंवा काय असं सोन्याची घालायची नाही, त्यांच्यासाठी अगदी ही बघा छोटीशी पिटुकली साडेसातशे पासून आहे. फार गोड आहे आणि सुंदर आहे, छान आहे बघा. आवडला असेल तर लगेच स्क्रीनशॉट घ्या. इतकं स्लोली दाखवतेय मी शांतपणे. फार सुंदर अशा नाजूक आणि इतक्या सुंदर रेखीव नथी आहेत की पूर्ण आपल्याला आता घागरा घातला, साडी घातली त्याच्यावरही जाईल किंवा आपल्या देवीसाठी आपण पाहत आहात तर देवीसाठी फार सुंदर आहे. जवळ शांतपणे दाखवते. साडेसातशे पासून पंचवीसशे पन्नास पर्यंत नथीच्या डिझाईन्स आहेत. फार सुंदर असं छान आणि ऑनलाईन कुरिअर होईल. आवडला असेल तर नक्कीच हा व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा, कारण चॅनल आपल्या सगळ्यांचा आहे. त्यामुळे सगळ्यांचा पाठिंबा मला अगदी असेल तर खूप आपल्या ह्या चॅनलला छान प्रतिसादाने आपण जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करून छान यश मिळवू. आणि हे सगळ्यासाठी मला तुमच्या सगळ्यांची साथ पाहिजे. आणि ह्या नवरात्र महोत्सवामुळे सगळ्यांना माझ्याकडनं अगदी मनापासून खूप खूप शुभेच्छा. आई कुलस्वामिनी आपल्या सगळ्यांच्या इच्छा खूप छान पूर्ण करो, आपल्या कष्टाला यश देव, हीच माझी त्यांच्या चरणी प्रार्थना आपल्या सगळ्यांसाठी. तर नक्कीच व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि धन्यवाद. आणि नक्कीच आपली ऑर्डर बुक करा.